नमस्कार मंडळी, गेल्या काही महिन्यात मराठी वाहिन्यांवर अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या, तर काही नवीन मालिकांचे प्रोमो समोर आले आहे. त्यात स्टार प्रवाहाच्या नवीन मालिकाचा देखील समावेश आहे. काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहावर आणखीन एका नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला. ही मालिका आहे लपंडाव. नुकतंच या मालिकेचा पहिला प्रोमो समोर आला आहे. आता ही मालिका नेमकी कधी सुरू होणार याबद्दल सविस्तर माहिती समोर आली आहे. अभिनेत्री रुपाली भोसले ही मालिकेत तेजस्विनी कामत ही भूमिका साकारते, तर चेतन वडनेरे हा ड्रायव्हरची भूमिका साकारतोय. नव्या मालिकेत प्रमुख भूमिका लोकप्रिय अभिनेत्री कृतिका देव साकारणार आहे. कृतिका ही अभिनेत्री अभिषेक देशमुखची पत्नी आहे. आई कुठे काय करते मालिकेत अभिषेकने यश हे पात्र साकारलं होतं. लपंडाव या मालिकेसाठी स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ही मालिका निरोप घेणार आहे. सध्या मुरंबा मालिकेत रमा आई होणार आहे, तर माही रमाचं नाटक करून घरात राहते. मात्र लवकरच तिचं भांडं फुटणार आहे असं दिसत आहे. स्टार प्र स्टार मराठी सिरियल या इंस्टाग्राम पेजवर देण्यात आलेल्या माहितीनुसार लपंडाव ही मालिका अकरा ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दुपारी दीड वाजता ही मालिका दिसणार आहे.